इथं आमच्या बालविकास प्रकल्प विभागाच्या वतीनं जे सकस आहारचा जो संपूर्ण अशा प्रकारचा आहार मिळाला पाहिजे, वेगवेगळे पदार्थ कशा पद्धतीने करून मुलांना खाऊ घालू शकतो त्याचं एक सुंदरसं असं डेमॉन्स्ट्रेशन दिलेलं आहे. आणि महाराष्ट्र शासनापासून आपल्याला जे मिळे जे हे मिळते त्याचंसुद्धा लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून आपण माहिती करून दिली. असे वेगवेगळ्या प्रत्येक डिपार्टमेंटने आपापल्या विभागाचे स्टॉल लावून लोकांना प्रदर्शित केलेले आहेत. सर्व विभागाच्या योजना आणि पेरणीच्या बाबत काय काळजी घेतली पाहिजे, जनावरांच्या संदर्भात काय काळजी घेतली पाहिजे, पुरवठा विभागाच्या योजना काय, सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी माहिती दिलेली आहे. या माध्यमातून मी सांगतो की सध्या ॲग्रीस्टॅक ना रजिस्ट्रेशन फार्मर I डीचे लोकांना इथं सोय उपलब्ध करून दिलेली आहे आणि ॲग्रिकल्चर फार्म I D झाल्याशिवाय, ॲग्रीस्टॅक I D झाल्याशिवाय पुढील योजना मिळणार नाहीत याची सुद्धा माहिती देऊन सर्वसामान्य लोकांपर्यंत या सर्व योजना पोहोचत आहेत. मी आमच्या इथले मंडळ अधिकारी आणि सर्व त्यांची टीम आणि इथली शाळा गावकरी यांनी चांगल्या प्रकारचा सपोर्ट केला, त्याबद्दल प्रशासनाच्या वतीने सर्वांचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. Thank you.